shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेरा जानेवारी, वार सोमवार आणि आज आलेली आहेत भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी ही साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांत हा वर्षातील पहिलाच सण मानला जातो, त्यामुळे या सणाला विशेष महत्त्व दिले जाते. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते. असे मानले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात आणि म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय हे केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. घरातील इडापिडा, वाईट कर्म, भोग, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, भोगी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य दूर करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि म्हणून या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट, मेहनत करत असतो, परंतु कधी कधी कितीही कष्ट, मेहनत केली तरीही कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. सतत आपल्या मागे संकट, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून बऱ्याच वेळा आपण असं सुद्धा म्हणत असतो की मी कोणत्या जन्माचे वाईट भोग भोगत आहे की माझ्या मागे असे संकट, अडचणी लागलेले आहेत.
जेव्हा आपण वाईट कर्म करतो तेव्हा आपल्याला त्या कर्माचे वाईट भोग जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागत असतात. आणि म्हणून भोगीच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील जे काही वाईट भोग आहे तर ते आपण कमी करू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी हा जो एक प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुम्हाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही इच्छा मनोकामना तुमच्या पूर्ण होत नसेल, तसेच घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल किंवा कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, तर हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्ही घरीच आहे, तुम्हाला वेळ आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते ना ही खूप महत्त्वाची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि म्हणून जर आपण या वेळेत हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन आणि अधिक फळ प्राप्त होते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. या दिवशी बघा आपण सकाळी अंघोळीच्या पाण्यापासून ते जेवणापर्यंत तिळाचा वापर हा करत असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण तीळ जे आहे तर ते वापरत असतो आणि म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ जे आहे तर ते सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. आता ह्या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या अगदी चिमूट चिमूट तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर ह्या वस्तू तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आता उतरवत असताना तुम्हाला बोलायचं आहे की काही वाईट भोग असेल, वाईट कर्म केलेली असेल तर ती निघून जाऊ दे आणि लक्ष्मीच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आणि या वस्तू तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत.
एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये त्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. पुन्हा तुम्हाला ह्या तीन वस्तू हातामध्ये घ्यायच्या आहेत, दुसऱ्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्याच वाटीमध्ये टाकायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका व्यक्तीवरून उतरवल्या वस्तू या दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरायच्या नाहीत, कारण हा उतारा केलेला आहे आणि यामुळे आपण दुसऱ्या व्यक्तीसाठी या वस्तू वापरू शकत नाही. घरातली लहान मुलं असतात, सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत आजारी पडतात, मुलांवरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. मोठ्या व्यक्ती असेल तर त्यांच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत, स्वतःवरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायच्या आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हाला त्या तीन वस्तू हातामध्ये घेऊन घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्या वाटीमध्ये टाकायच्या आहेत. यानंतर ही वाटी तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायची आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन त्या वस्तू तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. आता फेकताना मागे फिरून पाहू नका, कुठे पडल्या, कशा पडल्या. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत, आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि एक माळ जप तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहेत, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत की आमच्या आयुष्यामध्ये जे काही वाईट भोग आहेत, जे काही आम्ही वाईट कर्म केलेले आहेत तर ते नष्ट होऊ द्या आणि तुमची अखंड कृपा आमच्यावरती राहू द्या. तुमच्या कृपेने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहू द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी भोगीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आज दिवसभरामध्ये तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही आत्तापासून ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा काय करायचं, मूठभर तुम्हाला पांढरे तीळ किंवा काळे तीळ घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये मूठभर तुम्हाला तीळ घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताची मूठ घट्ट बंद करायची. यानंतर तुम्हाला हे तीळ जे आहेत ना हे आपल्या संपूर्ण घरामध्ये घेऊन फिरायचे आहेत, प्रत्येक भिंतींना टच करायचे आहेत. आणि हा उपाय करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. यानंतरनं हे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला एक वेळा फक्त ववाळून घ्यायचे आहेत. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला एक वेळा असे ववाळून घ्यायचे आहेत, घराच्या बाहेर घेऊन जायचे आणि उत्तर दिशेला तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय सुद्धा आजच्या दिवशी करायचा आहे. तर हे दोन्हीही उपाय खूप प्रभावी आहेत. दोनपैकी तुम्हाला एक शक्य झाला तर एक करा किंवा तुम्ही दोन्हीही केले तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.